तात्पुरती थोडीशी मदत कोणीही करू शकतं, पिक्चरमध्ये रोलही करू शकतात दिव्यांगांचा, परंतु प्रॅक्टिकल जीवनामध्ये दिव्यांगांना जर मदत करायची असली तर ह्यांचा हा जो त्रास आहे तो कोणी सहन नाही करू शकणार. येत्या सत्तावीस तारखेला उपजिल्हा अधिकारी कलेक्टर कार्यालयासमोर मी उपोषणाला बसणार आहे वत्सलाबाई अपंग सेवा संस्थाद्वारे. आणि Mumbai तल्या प्रत्येक दिव्यांगांनी या उपोषणाला पाठिंबा द्यावा. जरी माझे सभासद नसले तरी आपल्यासारखे लोक आहेत हे. माझा जो व्यवसाय आहे तो स्वतः मी ॲटो रिक्षा चालवतो आणि त्याच्यावरती मी माझ्या घ गोरेगाव परिसरात म्हणा, Mumbai मध्ये म्हणा, बँड्रापासून तर वसई विरारपर्यंत मी बा रिक्षा चालवतो. कोणालाही नाही बोलत नाही, मी सर्व्हिस देतो लोकांना. दिसायला जरी मी एकटा इथे हिरो असेल, पण याच्या मागचे जे आ, ताकद आहे ती माझी संघटना आणि संस्थेची सभासदांची ताकद आहे. ते एका ताकदीने एका जुटीने एकत्र इथे येतात, म्हणून ते सगळं सत्कार्य करायला मला ताकद आणि ऊर्जा मिळते. एका साईडला सांगतात आहे की तुमचं काम चालू आहे, आमचं काम चालू आहे, मग आम्हाला फिरवताय काय वारंवार? म्हणून मी आता येत्या सत्तावीस तारखेला जिल्हा अधिकारी उपनगर कलेक्टर कार्यालयासमोर बेमुद्दत अन्न पाणी त्याग असं उपोषण ठेवलेलं आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
नमस्कार, South Mumbai Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माणूस जपण्या एवढा दुसरा कुठला धर्म नाही, हे वाक्य आपण एका प्रसिद्ध चित्रपटातून नक्कीच ऐकलं असेल. असाच एक माणुसकीचा विषय घेऊन आपण आपल्यासोबत आलेलो आहोत. तुम्हा आम्हाला आपण हातापायाने, डोळ्यांनी, शारीरिक अवयवाने आपण सुदृढ आहोत आणि ते देखील करत असताना बऱ्याच युवकांना कुठेतरी आपल्या आयुष्याची लढाई हरल्यासारखं वाटतं. काही युवक आपल्या या लढाईमध्ये, जगण्याच्या लढाईमध्ये कधीकधी हरताना दिसतात, पण आपल्यासोबत असे काही योद्धे आहेत जे शारीरिकदृष्ट्या दुर्बल आहेत, अपंग आहेत, पण त्यांचा लढा आणि त्यांचं काम हे एखाद्या धडधाकट माणसाला देखील लाजवेल. आपल्यासोबत Arun Gavan आलेले आहेत, जे वत्सलाबाई अपंग सेवा संस्थेचे संस्थापक आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांचे लीडर आहेत. सोबत त्यांच्या सहकारी अनिता देखील आहेत, अनिता मनानी. बरेच अपंगांचे, दिव्यांगांचे प्रश्न आता आपण आपल्यासमोर मांडणार आहोत, ते येणार आहेत.
काय समस्या होऊ शकतात समाजामध्ये, समाजातील विविध घटकांना कुठल्या कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागतं, कसा मार्ग काढला जातो, काय त्यांचे विषय आहेत, शासन प्रशासन होणारं सहकार्य, होणारं असहकार्य, होणारं मान अपमान, अनेक गोष्टी आणि अशाच एक चर्चासत्र आपण घेऊन आलेलो आहोत. अरुणजी, स्वागत आहे आपलं. संपूर्ण परिचय आपला हवा आम्हाला, आम्हाला आमच्या प्रेक्षकांना हवा. कसा प्रवास होता, कसं सुरू केलं, सगळं सांगा. कुठे राहता?
नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या या चॅनलचं आमच्या संस्थेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. माझं नाव अरुण पुंडलिक गव्हाणे आहे. मी स्वतः एका पायाने, डाव्या पायाने मी दिव्यांग आहे. मला पोलिओ आहे. आणि असं असताना आपल्या माझ्या जे जीवनामध्ये एवढ्या अडचणी येऊन गेल्या त्याच्यामुळे मी मनोमन विचार केला की बाबा मला एवढा त्रास आहे तर आपल्यासारखे जे दिव्यांग बांधव असतील समाजामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, त्यांना किती त्रास होत असेल. आणि हे सगळं विचार कायमच मला डोक्यामध्ये असे खात असायचे आणि शासनाकडे वारंवार वारंवार अर्ज करून फेरावे हेलपाटे मारून सुद्धा मला आजपर्यंत काही न्याय.
अरुणजी, आपण शासनाच्या विषयाकडे नक्कीच येणार आहोत. आपला संपूर्ण परिचय म्हणजे आपण कुठे राहता, काय व्यवसाय करता, काय काम करता, घरी प्रपंच कसा आहे, कोण आहे, ही याची अगोदर माहिती द्या.
मी गोरेगाव वेस्टमध्ये राहतो, शिवाजीनगरमध्ये तीन डोंगरीला. माझे एक बायको, दोन मुलं आणि मी, असं आमचं फॅमिली कुटुंब आहे. माझे दोन भाऊ आहेत, ते आपलं आपलं वेगळे राहतात. ह्याच्यामध्ये माझा जो व्यवसाय आहे तो स्वतः मी ॲटोरिक्षा चालवतो आणि त्याच्यावरती मी माझ्या घ गोरेगाव परिसरात म्हणा, Mumbai मध्ये म्हणा, बँड्रापासून तर वसई विरारपर्यंत मी रिक्षा चालवतो.
गोरेगाव परिसरात,
कोणालाही नाही बोलत नाही, मी सर्व्हिस देतो लोकांना. आणि
आपलं शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण आठवी पास आहे. मी नववीमधून शाळा सोडली आहे. काही अडचणी आलेल्या मला, त्याच्यामुळं हा आर्थिक अडचणी आलेल्या.
आर्थिक अडचण.
आमचे वडील लहानपणीच आम्हाला सोडून गेलेले. आई आमची जैन मंदिरात काम क करायची आंबील खात्यामध्ये आणि आईकडे बघून लहानपणी तर खूप मस्ती केली, मजा केली आई असताना, पण आईचे जे कष्ट होते सारखे डोळ्यासमोर येत होते आणि आईसाठी काय करायची इच्छा होती, म्हणून आईच्या नावाने वत्सलाबाई अपंग सेवा संस्था टाकली आणि त्या माध्यमातून मी आता दिव्यांग लोकांसाठी सेवा पुरवतो आहे आणि सहकार्य करतो त्यांना. त्यांच्या ज्या अडचणी आहेत ते सोडवा सोडवण्याचे प्रयत्न करतो, त्यांचे गाराणे ऐकतो, खूप कठीण परिस्थितीमधली ही लढाई आहे जगाने टाकून दिलेली. लवकर कोणी उचलत नाही या अशा कामाला, कारण आमचे दुःख आम्हालाच माहीत असतात, त्याच्यामुळे लवकर लोकांना ते जाणवणार नाही. तात्पुरती थोडीशी मदत कोणीही करू शकतं, पिक्चरमध्ये रोलही करू शकतात दिव्यांगांचा, परंतु प्रॅक्टिकल जीवनामध्ये दिव्यांगांना जर मदत करायची असली तर ह्यांचा हा जो त्रास आहे तो कोणी सहन नाही करू शकणार, अशातला त्रास आहे. कारण थोड्या दिवसासाठी आणि थोड्या वेळासाठी दुखणं कळतं, पण ते दुखणंच जर कायमस्वरूपी जर दुखणं असलं तर त्या दुखण्याचा त्रास होतो नंतरला. त्याचा असा हा प्रवास आहे आणि अशी माझी ओळख आहे.
मला सांगा अरुणजी, तुमच्या संस्थेमध्ये जे मेंबर्स आहेत त्यांच्या व्यथा काय आहेत किंवा कुठे कुठे आपले मेंबर्स आहेत आणि त्यांच्या अपेक्षा काय आहेत तुमच्या संघटनेकडून आणि संघटनेची स्थापना कशी झाली?
पहिले तर मी संस्था काढली, संस्थेमधून बरेच कामं का चालू केले. त्याच्यामध्ये पहिले पहिले जे ही संघटना संघटित व्हावी यासाठी प्रयत्न केला. यासाठी असा प्रयत्न केला की मला संस्था काय संघटना काय हे मुळातच माहीत नव्हतं. मला एक सेवा करायची होती आईच्या नावाने आणि सेवाभावी याचा मला थोडासा अभ्यास होता. काही संस्थेमध्ये मी कामं केलेले आहेत काही संस्थेचे स्वतःमध्ये, त्याच्यामुळे मला थोडंसं ते डोक्यामध्ये होतं की संस्था ही खूप चांगली असते आणि याच्या याच्यापासून लोकांना सेवा मिळते, म्हणून ते माझ्या डोक्यात होतं. मी संस्था टाकली आईच्या नावाने. आणि आई ज जशी जैन मंदिरामधून जेवण आणून लोकाला वाटायची आजूबाजूला, त्यांच्या चेहऱ्यावरती जे समाधान बघायचो, त्यामुळे हे कार्य मला खूप म्हणजे आवडतं. त्याच्यामुळे मी यांना जे आपले कॅन्सर पेशंट आहेत टाटा रुग्णालयामध्ये, त्यांच्या जे गावावरून खेड्यापाड्यातून येतात, पैशाची आर्थिक परिस्थिती आहे, ते पैशाला गाठ मारून ठेवतात, स्वतः उपाशी राहतात, काही पैसे त्यांच्या आजारापाजारासाठी कामी पडतील म्हणून अशा लोकांसाठी आम्ही महिन्यातून एकदा जेवण घेऊन जातो, जेवण वाटतो तिकडे. आणि दिव्यांग लोक जे आहेत त्यांच्यासाठी आम्ही अन्नधान्य, घर उपयोगी लागणारे जे कडधान्य आहे, अन्नधान्य आहे, ते धान्याची किट वाटतो. त्याच्यानंतर दिव्यांग लोकांना ज्या गरजा असतात, मुळात ते कामाला नसतात आणि कशामसे कामं लागले पण त्यांना तर ते त्याच्यापासून काही जास्ती उत्पन्न त्यांना मिळत नसतं, जास्ती पगार नसतो देत. काही असे बसून पॅकिंग करतील वगैरे वगैरे छोटंसं कामं देतात लोकांची, ती पण एक दयाच आहे आणि ते दया करतात लोकं म्हणून थोडंसं बरं आहे. काही अपंग स्वाभिमानाने जग जगणारे पण आहेत, पण मदत ही लागतेच आणि मदत लागते म्हणून संस्थेमध्ये लोकं येतात, संघटित होतात. आम्ही त्यांना कायदेशीर मेंबर करून घेतो पहिले आणि संघटनेला संघटित ठेवण्याचा विचार कायमच माझ्या डोक्यात होता, म्हणून संघटित ठेवतो आम्ही त्यांना पहिले. कारण जर आपल्याला आपलं आयुष्य जर सुधरवायचं असेल तर आपल्याला एकजूट राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे त्यांना पहिले तर ए एकीचा जे बळ आहे त्याच गोष्टी समजवतो मी. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू त्यांना लागणाऱ्या गोष्टी, जसे ज्यांना चालायला येत नाही त्यांना कुबड्या देणं, कोणाला ऐकायला नसेल येत त्यांना कानाची मशीन देणं. तुम्ही बघितलं आहे आपल्या ऑफिसमध्ये व्हीलचेअर पण पडलेले आहेत, आता ह्या व्हीलचेअर पण आणलेल्या आहेत नवीन. तर अशा लोकांना, काही लोकांना व्हीलचेअर आपण देतो ज्यांना चालायला नाही होत. व्हीलचेअर याच्यासाठी देतो की घरात राहून राहून जीव गुदमरल्यासारखा होतो, तर निसर्गाच्या वातावरणात काय चाललं, ऊन वारा पाऊस हे घ्यायला पाहिजे, वातावरण बघायला पाहिजे, त्यांनी बाहेर फिरायला पाहिजे. अशा लोकांना व्हीलचेअर देतो, सायकल देतो. त्याच्यानंतर शिक्षणासाठी आम्ही मदत पुरवतो. त्याच्यानंतर आम्ही मेडिकल पुरवतो त्यांना. हे कधी आजारी गिजारी पडले तर मी कधी कधी रिक्षा पण घेऊन जातो ह्यांना, इकडे तिकडे सोडवतो पण. आणि याच्या अशा ह्याच्यामधून वस्तू देऊन काय त्यांचे प्रश्न सु सुटत नसतात आणि ते सुटण्यासारखे नाहीच आहे. म्हणून ठोस हे यांच्या पायावरती उभे राहावं. कारण मी तर कसं मसं आता कामं वगैरे करून करतो आहे घराचं माझ्या पालनपोषण. माझ्यावाणी अनेक लोकं असतील जे करत असतील, परंतु जे आपल्या डोळ्यासमोर येतात, जे नाही करत त्यांना मुळातच ते त्यांच्या पायापासून पायावरती उभे राहावं म्हणून हे बघा, तुम्ही बघू शकता इकडे ब्रो Mumbai महानगरपालिका, वसई विरार शहर महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका, हे आम्ही असे अर्ज ॲप्लिकेशन पाठवतो आहे, विनंती अर्ज. तुम्ही बघताय अशा माझ्या सगळ्या, हे बघा इथे पण आहे पनवेल महानगरपालिका, पनवेल महानगरपालिकेला पण आपण अर्ज केलेले आहेत. वसई विरार महानगरपालिकेला अर्ज केलेले आहे, ब्रो ब्रो Mumbai महानगरपालिकेला अर्ज केले आहे, आरे दूध डेअरीला अर्ज केले आहे, महानंदाला अर्ज केलेले आहेत, परंतु जिल्हा अधिकारीला अर्ज केलेले आहे, समाज कल्याणमध्ये आपण अर्ज करतो, त्याच्यानंतर दिल्लीला अर्ज करतो, हेड ऑफिस पुन्हा समाज कल्याण तिकडे अर्ज करतो, दिव्यांग विभाग आता नवीन मंत्रालय उघडलेलं आहे दिव्यांग लोकांसाठी, तिकडे अर्ज करतो. आणि यांचे जे शासनाकडे कायदे आहेत त्या कायद्याच्या हिशोबाने यांना काय असं मुळातून मिळेल जे हे स्वतःच्या पायावरती उभे राहून स्वतःच्या कुटुंबाचं पालनपोषण करतील, निदान एवढं तरी त्यांना दुकान, काही घर मकान असं मिळावं ही माझी अपेक्षा आहे. त्यासाठी आम्ही एक एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा आहे दिव्यांगांचा. तर दिव्यांगांसाठी भूखंड मिळतो घरे बांधण्यासाठी, तो मी तुम्हाला दाखवतो. हा शासनाचा जी आर आहे, इथे क्लिअर लिहिलेला आहे, अपंग व्यक्ती अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवमधील तरतुदीनुसार अंध व अपंग व्यक्तींना प्राधान्याने व सवलतीने जमीन देण्याबाबत हा जी आर आहे. या जी आरच्या हिशोबाने दिनांक पंचवीस जुलै दोन हजार सातचा जी आर आहे हा. आणि या जी आरच्या हिशोबाने या आम्ही नुसते कार्यक्रम घेऊन नुसते कार्यक्रम करत नसतो. मुळात यांची अडचणच संपाव अशी माझी इच्छा आहे. लोकांची इच्छा काय मला माहीत नाही, पण माझी इच्छा अशी आहे की मुळात बाबा आपला त्रास आहे, त्यांचा त्रास आहे, आपण समजू शकतो, म्हणून त्यांच्यासाठी महत्त्वाचे कामं करण्याची भूमिका हीच माझी कायम पद्धत राहिलेली आहे. आणि यासाठी मी एक शासनाचा भूखंड शोधून काढला. भूखंड शोधल्यानंतर कलेक्टर साहेबांना पत्र लिहिलं की बाबा ह्या जी आरच्या हिशोबाने, हा जी आर मी वाचला पहिले, समजून घेतला आणि त्या जी आरच्या हिशोबाने आम्ही एक भूखंड शासनाचा शोधून काढला. त्या शासनाच्या भूखंडावरती कलेक्टर साहेबांना पत्र लिहिलं तर कलेक्टर साहेबांनी शासनाचा कोणता भूखंड खाली आहे असं आम्हाला कळवा म्हणून सांगितल्यानंतर दुसरा जो अर्ज केला त्याचे आम्ही सात बारा नकाशा उतारा, प्रॉपर्टी कार्ड हे सगळे गोळा करून त्यांना कळवलं की हा बाबा अमुक अमुक
म्हणजे तुमच्या सभासदांसाठी तुमची इच्छा आहे आणि सभासदांची पण इच्छा आहे की तुमची स्वतःची हक्काची घरं व्हावी, यासाठी शासनाच्या तुम्ही सवलती घेताय आणि त्या पद्धतीने तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न करताय. मग यात तुम्हाला अडचण होते का? मी थेट मुद्द्यावर येतोय अरुणजी, मुलाखत आपली लांबवली पण जाईल, मुद्द्यावर येतो. तुम्ही आतापर्यंत तुमचा परिचय दिला, तुमचं कार्य सांगितलं, तुमचा प्रवास सांगितला. नेमकं घडतंय काय अपंगांबरोबर? दिव्यांगावर, दिव्यांग आणि अपंगांवरती अन्याय होतोय का? मुद्द्यावरती येतो, सरळ बोला, काय होतंय?
एकवीस प्रकारचे अपंग आहेत. काही नेत्रहीन आहे, काही हातापायाने अपंग आहे, काही डोक्याने आहे, डोळ्याने आहे आणि या सगळ्याच प्रकारचे अपंग आपल्याकडे थोडे थोडे सर्वे आहेत. त्याच्यामध्ये असं झालं आहे की Mumbai मध्ये तुम्ही बघताय की छोटे छोटे घरं असतात आणि त्या घरामध्ये एकत्र कुटुंब राहतं. आता एकत्र कुटुंबामध्ये जर दिव्यांग व्यक्ती याचा जन्म झाला आणि तो मोठा झाला आणि मोठं होत होत घरातली जागा कमी पडायला लागली आणि अशामध्ये त्याच्याबरोबर जर अपंग व्यक्तीनेच लग्न केलं, आता ही अपंग आहे अनिता म्हणाली, तुम्ही बघताय ही स्वतः पण अपंग आहे, हिचा नवरा तोही अपंग आहे. आता घरामध्ये जागा होत नाही.
सासू सासऱ्यांना त्रास होतो तर अपंग हे प्रकारच असं आहे की माणसं चिडचिडे होतात. तर आता त्यांना पण त्रास आहे, त्यांना स्वतःच्या नावाने काही घरदार नाही. आता स आईला तर सगळेच पोरं सारखे असतात. आता त्यांचा विषय असा तर मला असं वाटतं शासनाकडे जे आपले कायदे आहेत शासनाच्या हिशोबाने, असे म्हणालीच नाही, असे प्रचंड लोक आहेत Mumbai मध्ये आणि बऱ्याच लोकांची परिस्थिती मला वैयक्तिक ठाऊक आहे माझ्या सभासदांची. तर शासनाच्या जी आरच्या हिशोबाने जे शासनाने इथे सांगितलेलंच आहे ॲक्च्युली की या जी आरमध्येच लिहिलेलं आहे, मी नाही सांगत आहे, बंधनकारक आहे, जमीन देणं हे बंधनकारक आहे. आणि हा जो अपंगाशी संबंधित संस्थांना खालीलप्रमाणे ह्या हा जो निर्णय घेतला आहे तो शासनाने घेतला आहे. हा बघा, हा निर्णय शासनाचा आहे.
बरोबर.
मग शासनाचा निर्णय असताना आम्ही जी जागा काढली गेले चार वर्षापासून आम्हाला वारंवार फिरवतात आहे. संबंधित विभागाचे आम्ही तिकडे संबंधित विभागाला कलेक्टर साहेबांनी पत्र पाठवले, त्यांचे जे अहवाल होते आमच्या बाजूनी सगळे निकाल लागलेले आहेत. M M R D, metro, C R Z, one विभाग, नगरभूमापक, मंडळ अधिकारी, बांधकाम विभाग अशा सगळ्याच महत्त्वाच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांना तिकडे बोलवून जाग्यावरती पाहणी करून सगळेच चाळणी आणि चाळून रिपोर्ट तयार आमच्या बाजूने झालेले आहेत आणि आम्ही कलेक्टर साहेबांना गेले आहेत. चार वर्षे लागले मला हा सगळा प्रवास करायला. त्याच्यानंतर आता डिसिजनची वार्ता आली तर परत त्रुट्या काढतात आहे, तिकडे आम्हाला फिरवल्या जातात आहे. ते ठीक आहे, गार्डनची जागा आहे राखीव, गार्डन वन पॉईंट फाय काहीतरी आहे, तर त्याच्यामध्ये सगळं ते गार्डनचं देऊनही उर्वरित जागा आम्हाला आमची मोजणी झाली आहे तिथे, ती जागा आमची उर्वरित जागा न देता आमच्याही जागेला तिकडे देतात का काय असं आम्हाला चिंता खात राहिली. एका साईडला सांगतात आहे की तुमचं काम चालू आहे, आमचं काम चालू आहे, मग आम्हाला फिरवताय काय वारंवार? म्हणून मी आता येत्या सत्तावीस तारखेला जिल्हा अधिकारी उपनगर कलेक्टर कार्यालयासमोर बेमुद्दत अन्न पाणी त्याग असं उपोषण ठेवलेलं आहे. याच्यात पोलिसांनी आम्हाला पाच लोकांची परमिशन दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. खेरवाडी पोलीस स्टेशननी पाच लोकांची परमिशन आम्हाला दिलेली आहे.
याचं लोकेशन काय? लोकेशन
हे कलेक्टर कार्यालयासमोर गेटवरतीच, जिल्हा अधिकारी क उपनगर कलेक्टर कार्यालयासमोर. आता पाचपेक्षा जास्ती लोकं जर आले तर ते सगळे पाठिंबा देणारच आहे आम्हाला, कारण आमचे सभासद आहे, आम्ही तिथं जर बसलो तर त्यामुळे त्यांना काही ते सहन नाही होणार आणि येणाऱ्या लोकांना मी काही नाही बोलू शकत. त्यांचा जर पाठिंबा असेल तर ते दाखवतीलच आणि आमची संस्था कायमस्वरूपी प्रॅक्टिकलमध्ये काम करते तर ते लोकं येणारच. दुसरी गोष्ट, मला काय उपोषण घेण्याची ग हे नव्हती, काही असं म्हणजे गरजेचं नव्हतं, मला उपोषण घ्यायचं पण नव्हतं, परंतु अशा अशा लोकांच्या अडचणी आहेत आणि एवढे कष्ट करूनसुद्धा जर आमच्याबरोबर न्याय करत नसेल हे प्रशासन, हे शासन, तर मला खरोखर बरोबर नाही वाटत आहे हे सगळं. असं सर्व झालं नाही पाहिजे. जे कायदा आहे प्रॅक्टिकलमध्ये जर कोणचा दिव्यांग, बघा दिव्यांग हा खूप त्रासलेला असतो, मुळात तो दुखी रोगी मेलेला माणूस आहे अर्धा, आणि अशा मेलेल्या माणसाने जर स्वतः थोडंसं उभं राहून जागृतपणे काम केलं तर मला वाटते जर कामाची दिशा त्याच्या बाजूनी निकाल लागलेले असतील आणि कष्ट असेल, मेहनत असेल तर तुम्ही ती द्यायला पाहिजे त्याला. त्याच्यामध्ये जर काही त्रुट्या असतील त्याही पूर्ण केल्या आम्ही त्रुट्या, पण अशा मुद्दामून त्रुट्या नाही काढल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये खरोखर काही त्रुटी असेल तर ते नका देऊ, परंतु ह्याच्यामध्ये त्रुटी नाही आहे. तीन हजार चौरस मीटर ही जागा उर्वरित आहे, त्याच जाग्यावरती भूखंड अक्का देऊन साडे सोळा एकरचा प्लॉट आहे आणि तो सोळा एकरचा प्लॉटमधून आमची फक्त मागणी दोन हजार चौरस मीटर अर्धा एकरची आहे. आता त्याच्यामध्ये पण जर काही त्रुटी असेल तर एक दोन गुंठा अजून कमी करा, आमची काही हरकत नाही, त्याबद्दल आम्ही काही म्हणत नाही, पण आम्हाला आमच्या कष्टापासून तुम्ही कष्ट करून देऊन असं उपाशी तापाशी पाठवू नका. आम्हाला आमची मेहनत मिळायला पाहिजे. आम्ही कष्ट केले, आमचे सगळे दिव्यांग बांधव यांना घरं मिळाले तर मला स्वतःला पण बरं वाटेल, त्यांना किती बरं वाटणार ते तर त्यांच्या जीवाला ठाऊक, परंतु त्यांच्या सर्वांच्या ह्याच्यात खूप अपेक्षा लागलेल्या आहेत आणि ईश्वर या कामाला गती देवो. माननीय पंतप्रधान साहेबांना मी पत्र लिहिलेलं आहे या विषयावरती, तुम्ही बघू शकता. पंतप्रधान कार्यालय दिल्ली यांचं पत्र मला आलेलं आहे आणि त्यांनी मला इकडे जायला सांगितलं. Mumbai मध्ये त्यांचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये जाऊन आज मनालीनी भेट दिलेली आहे. तर आमचं हे सगळं काम चालू आहे. बघू आता ह्याच्यामध्ये हायकोर्टात पण केस टाकलेली आहे, हायकोर्टात पण केस चालू आहे. कारण मला हे सहन नाही होत असं मुद्दामून जर कोणी असं मध्ये पडून पॉलिटिकल लेवलवरती पैशाच्या जोरावर म्हणा का कार्यकर्त्याच्या जोरावर म्हणा का गुंडांच्या जोरावर म्हणा, असे अपंगाला तुम्ही शक्ती प्रदूषण करून अशी ताकद दाखवू नका. तुम्हाला
तुमच्या या आंदोलनामध्ये, अरुणजी थांबवतो दोन मिनटं, तुमच्या आंदोलनामध्ये तुम्हाला समर्थन करायला किती लोक येणार आहेत तुमचे अंदाजे?
माझ्या अंदाजाने कमीत कमी साडेपाचशे ते सहाशे दिव्यांग Mumbai तले आले पाहिजे. मी खेड्यापाड्यातले ह्या लोकांना हा माझा संदेश नाही आहे की त्यांनी यावं, सगळेच अपंगच आहेत.
तेवढी ताकद
माझे कार्यकर्ते जरी असले तरी तुम्ही तुमच्या त्या ग्राउंडवरती काम करा, आमचं इकडे काम आहे ते आमचे कार्यकर्ता, ही यांची लढाई आहे आणि हे यांनीच सोडवायला पाहिजे, यांनीच सहकार्य करायला पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे. आणि त्यासाठी मी पुढे आलेलो आहे, माझी संस्था पुढे आलेली आहे आणि मला स्वतःला पण त्याच्यामधून न्याय मिळवायचा आहे, कारण मी पण ह्यांच्यातलाच एक आहे.
घटक
हां, आणि त्याच्यामुळे त्यांना पण न्याय मिळावा, मला पण न्याय मिळावा, हीच माझी अपेक्षा आहे. आणि माझ्या हातातून, माझ्या संस्थेच्या हातातून कायमस्वरूपी सेवा घडावी म्हणून आम्ही एक आरोग्य केंद्र आणि हे सर्व करायच्या पाठीमागे आहे. बघू आता काय होतं ते. ह्याच्यामध्ये गेल्या वर्षी आम्ही चौदा ऑगस्टला उपोषण केलेलं, तर भोसले साहेब कलेक्टर होते या या जाग्यावर उपनगरमध्ये, आणि त्यांच्या भोसले साहेबांच्या अगोदर निधी चौधरी मॅडम कलेक्टर होत्या. पण निधी चौधरी मॅडमनी आम्हाला रिपोर्ट चांगली दिलेली आणि आमचा फायनल रिपोर्ट कोकण आयुक्त यांच्याकडे पाठवलेला, पण तिथे जरा त्रुट्या निघाल्यामुळे आम्ही त्रुट्या पूर्ण केल्या. त्याच्यानंतर भोसले साहेबांनी आम्हाला लेखी उपोषणाला बसल्यामुळे लेखी लिहून दिलं की बाबा तुमची अपंगाची एक बिल्डिंग उभी होईल तिथे, असं आम्ही एवढं तुम्हाला जागा देऊ. त्याच्यानंतर आम्ही ते चौदा ऑगस्टला, पंधरा ऑगस्ट होता, देश आपलाच आहे आणि सगळं आपलंच आहे, त्याच्यामुळे आम्हाला ते झेंडावंदनच्या दिवशी ते करायचं नव्हतं, म्हणून आम्ही ते प लेखी लिहून दिल्यामुळे आम्ही तो तिथं उपोषण संपवलेलं गेल्या वर्षी. आता त्या उपोषणच्या माध्यमातून जसं लिहून दिलं तसं त्यांनी केलं पाहिजे ना. त्यांनी आम असं सांगितलेलं की शासनाकडे तुमची रिपोर्ट चांगली पाठवू, तुम्हाला हे करून देऊ. आता ह्याच्यामध्ये बघा, एक जी आर असा आहे की कलेक्टरच निकाल देतो, शासकीय जमिनीचा आगाऊ ताबा देण्याचे अधिकार जिल्हा अधिकारी विभाग आयुक्त यांना
प्रत्यायोजित करण्यात बाबत.
करण्याबाबत. जर कलेक्टरच्याच हातात आहे तर कलेक्टर आम्हाला पुढे पुढे का पाठवतो? ही पण जे जे आमचं जे आहे ते कंपल्सरी आहे आणि ती शासनाचीच योजना आहे आणि ती फक्त आम्ही अंमलबजावणी करतो, तर त्यांनी कलेक्टरनी इकडनं निकाल द्यायलाच पाहिजे ना.
पण आपण असा कधी विचार नाही केला का की आपण सरकारकडे किंवा मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करावी याबाबत?
मुख्यमंत्र्यांकडे मी चार पाच वेळा गेलो, पत्र दिले. मुख्यमंत्र्यांचे जे पी ए आहेत त्यांच्याशी फोनवरतीही चर्चा झाली माझी, परंतु मुख्यमंत्री साहेब काय मला भेटले नाही. आणि समजू शकतो सगळेच कामं बिजी आहे, मुख्यमंत्री आहेत ते महाराष्ट्र शासनाचे, पण कुठेतरी या सगळ्या गोष्टीवरती दिव्यांगांच्या लक्ष द्यायला पाहिजे, कारण उपोषण करतो हा वेळ येऊ द्यायलाच नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ही संघटना, ही संस्था जे मी चालवतो आहे हे माझ्या एकट्याच्या बळावर नसून इथे मनाली मॅडम आहेत, बरेच माझे कार्यकर्ते आहेत, ते सगळे दिव्यांगच आहे आणि त्या सगळ्यांच्या ताकदीने ही संघटना आणि संस्था चालवतो. दिसायला जरी मी एकटा इथे हिरो असेल, पण ह्याच्या मागचे जे आ, ताकद आहे ती माझी संघटना आणि संस्थेची सभासदांची ताकद आहे. ते एका ताकदीने, एका जुटीने एकत्र इथे येतात, म्हणून ते सगळं सत्कार्य करायला मला ताकद आणि ऊर्जा मिळते.
अरुणजी, आपली मुलाखत लांबते. मुद्द्याचं आता तुमचं आंदोलन आहे, या आंदोलनाच्या विषयी शेवटचे फक्त दोन शब्द सांगा. आपण ही मुलाखत थांबवतोय. आपला विषय मोठा आहे, आपला लढा मोठा आहे आणि तो लढा चालूच राहणार. आम्हाला देखील आमच्याकडून तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच शुभेच्छा. काय सांगाल?
येत्या सत्तावीस तारखेला उपजिल्हा अधिकारी कलेक्टर कार्यालयासमोर मी उपोषणाला बसणार आहे वत्सलाबाई अपंग सेवा संस्थाद्वारे. आणि Mumbai तल्या प्रत्येक दिव्यांगांनी या उपोषणाला पाठिंबा द्यावा. जरी माझे सभासद नसले तरी आपल्यासारखे लोक आहेत, हे दिव्यांग आहे, हातापायाने कमजोर आहे, काही डोक्याने मतिमंद असतात, ते घरातून आम्ही त्यांना आणू नाही शकत, काही पॅरालाइज आहेत घरात झोपलेले त्यांनाही आम्ही आणू नाही शकत. परंतु जेवढे आहे तेवढ्यांनी जागृत राहा, एकीचं बळ दाखवा, ताकद कमी नका करू, पाठिंबा द्या. आम्ही जरी पाच असलो तरी पाचच्या पाठीमागे पाच हजाराचा आकडा दिसावा, हीच माझी अपेक्षा आहे सगळ्या दिव्यांग बांधवांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखरच शासन कठोर असतं. शासन आणि प्रशासन, शासनाचे अनेक कारभार, गलथान कारभार आपल्याला वारंवार इतर माध्यमांच्या माध्यमातून देखील कानावर येत असतात. आज अपंग आणि दिव्यांग व्यक्तींना देखील शासन आपली कठोराई दाखवते किंवा तिकडे कुठेतरी हलगर्जीपणा चालला आहे, चालढकल चालली आहे, हे कुठल्या हेतूसाठी चाललं आहे? अनेक भ्रष्टाचार देखील शासनाच्या अधिकाऱ्यांचे बाहेर आलेले आहेत. आज कलेक्टर ऑफिसमध्ये जर अपंग संघटना, अपंग संस्था जर तळमळीने जर आपली कुठे हक्काची मागणी करतात शासन निर्णयावरती, तर तिकडे देखील त्यांना कुठेतरी गोल फिरवलं जातं आहे. शेवटी या दिव्यांगांना उपस उपोषणाला बसावं लागतं आहे, रस्त्यावर उतरावं लागतं आहे, आंदोलन करावं लागतं आहे. शासनासाठी ही लाजेची आणि शर्मेची गोष्ट नाही आहे का? हा प्रश्न तर नक्की शासनाला पण पडेल आणि आपल्यालाही पडेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे वत्सलाबाई अपंग सेवा संस्थेचे अध्यक्ष Arun Gavan होते, त्यांच्या संघटनेचे लीडर होते. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा Mumbai चा.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.